श्री चैतन्य टेक्नो स्कूलने विज्ञान दिनाचे औचित्य साधत भव्य विज्ञान प्रदर्शन आयोजित केले होते, ज्यात विद्यार्थ्यांच्या अभिनव प्रतिभा आणि वैज्ञानिक सर्जनशीलता दर्शवली गेली. या कार्यक्रमाचे उद्दिष्ट कुतूहल वाढविणे आणि विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या चमत्कारांचे अन्वेषण करण्यासाठी तरुण मनाला प्रोत्साहित करणे हे होते. या प्रदर्शनात भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवनशास्त्र, पर्यावरण विज्ञान आणि रोबोटिक्स, सामाजिक विज्ञान आणि भाषा यासारख्या विविध विषयांमधील प्रकल्प आणि मॉडेल्सचे विविध प्रकार मुलांनी तयार केले आणि सादरीकरणाद्वारे त्यांच्या कल्पना सादर केल्या. या कार्यक्रमाचे उद्घाटन स्त्रीरोगतज्ज्ञ डॉक्टर सुशीला सिंग कैकाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी शाळेचे general manager Surendra Rajrikam, zonal coordinator Srinath Singh, academic coordinator Megha Tandale व प्रिन्सिपल हेमावती वर्मा हे उपस्थित होते. शाळेच्या मुख्याध्यापक हेमावती मॅडम ह्या कार्यक्रमाबद्दल बोलताना सांगितले की या प्रदर्शनाने विद्यार्थ्यांना त्यांची कौशल्य प्रदर्शित करण्यासाठी केवळ व्यासपीठ उपलब्ध करून दिले नाही, तर इतरांना विज्ञान आणि नाविन्यपूर्ण जगात जाण्यास प्रेरित केले आहे. मुलांनी सादर केलेला प्रोजेक्ट कौतुकास्पद असेच होते. श्री चैतन्य टेक्नो स्कूल भविष्यातील वैज्ञानिक आणि नवोदितांचे पालनपोषण करण्यासाठी एक गतिशील वातावरण तयार करण्यासाठी वचनबद्ध आहे, जिथे शिकणे सर्जनशीलता पूर्ण करणे, असे मॅडमनी सांगितले. या विज्ञान प्रदर्शनासाठी विवेक शर्मा, प्रमिला यादव, भावना पाटील आणि विज्ञान शिक्षक मंगला झंकर यांनी परिश्रम घेतले. Bureau report, Janshakti, Dombivli.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.